उत्तर महाराष्ट्रातील कानापोपर्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणार नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विजय अहिरे यांच्या आयोजनाखाली मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक प्रभाग क्रमांक अकरा मधील सातपूर महादेव नगर परिसरात मनसे शहर उपाध्यक्ष विजय आहिरे यांच्या आयोजनाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पार्श्वभूमीवर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची महत्वपूर्ण बैठक पार पडली दरम्यान या बैठकीत मनसे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी दुबार मतदान होणार नाही यावर मार्गदर्शन केलं यावेळी आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला तसेच अधिक माहिती मनसेश्वर उपाध्यक्ष विजय आहिरे यांनी दिली या प्रसंगी मनसेचे दिनकर पाटील सलीम मामा शेख नामदेव पाटील सुधाम कोंबडे गीताताई जाधव वृषालिताई आहिरे सचिन सिन्हा विजय आहिरे तुकाराम घुगे अतुल पाटील आदी मनसे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते नाशिकसाठी रमेश खरात सातपूर आदरणीय दिनकरांना पाटील नामदेव पाटील गीता जाधव विभागाचे विभागाध्यक्ष सचिन सिन्हा विजय ऐरे सागर नागरे वैभव ऐरे भारत गाभणे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो खरं तर ही जी मिटिंग आहे ही काही प्रचाराची मीटिंग, मीटिंग नाही आहे आम्ही नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये जे एक एकतीस प्रभाग येतात त्या एकतीस प्रभागांमध्ये ही मीटिंग चालू आहे आणि प्रत्येक मतदारसंघ प्रत्येक प्रभाग आम्ही या ठिकाणी फिरतो आहे आणि आज प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी आज ही प्रभाग क्रमांक अकराची मिटिंग आहे यासाठी प्रभाग क्रमांक अकराची मिटिंग आहे का प्रभाग क्रमांक जो प पश्चिम लोक विधानसभेचा मतदारसंघ होता त्या मतदारसंघामध्ये जवळजवळ एक लाख मतदार यांची नावच नाही आहे यांचा समोर ॲड्रेसच नाही आहे आणि बारा हजार मतं ही दुबार नावं आहे जवळजवळ एक लाख बारा हजार मत मतदारांचा ठाव ठिकाणं नाही आहे आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं आणि आम्ही त्यांना पेन दिला आणि त्या पेन आम्ही सर्व नाशिक नाशिक शहराच्या वतीनं जवळजवळ तीन तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं ही दुबार मतं आहेत त्या ठिकाणी आणि दुबार मताच्या जोरावरती हे लोक निवडून येतात म्हणून लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आपल्याला घटनेनं तो कुठल्याही जाती धर्माचा असो मग तो देशाचा राष्ट्रपती असो पंतप्रधान असो यांना मग एकच मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे जर आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदाराचं दोन दोन चार चार पाच पाच ठिकाणी नावं आहे तर एक मतदानाचा अधिकार दिला आहे मला वाटतं कुठंतरी लोकशाहीचा खून होतो आहे म्हणून आम्ही या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना सतर्क करण्यासाठी यादीवर काम करण्यासाठी ज्या ज्या याद्या आहेत त्या सर्व यादींवर काम करण्यासाठी या ठिकाणी जे आता सर आम्हाला निवडणूक आयुक्तानं कलेक्टर साहेबानं आमच्या अर्जाची दखल घेऊन संपूर्ण नाशिक महानगरपालिका प्रभागामध्ये आम्हाला बी एल ओ देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्या बीओ ल बी एल ओसोबत आम्ही एक नवीन या ठिकाणी एक पद निर्माण केलेलं आहे पक्षाचा राजदूत म्हणून त्या बी एल ओसोबत पक्षाचा राजदूतसुद्धा त्या बी एल ओसोबत जाणार आहे आणि त्या ठिकाणी ज्या पत्त्यावरती त्या ठिकाणी मतदार आहे तर बियवलेला ते नाव जे आम्ही ते मतदार यादी जे, जे नावे डुप्लिकेट नाव आहे ते आम्ही मतदार यादीतून त्यांना काढण्यासाठी सांगणार आहे म्हणून मी सर्व पदाधिकाऱ्यांना आणि नागरिकांना सुद्धा विनंती करणार आहे जर आपल्या पवित्र मताची आपल्या मतदानाची जर चोरी होत असेल ही चोरी थांबवण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक असलं पाहिजे आम्ही सर्व भागामध्ये फिरतोय या ठिकाणी आम्ही जर मोठी जर प्रभागाच्या जा वतीनं जर मिटिंग घ्यायचं ठरलं ठरवलं असतं तर मला वाटतं या ठिकाणी जागासुद्धा बसायला प अपुरी पडली असती फक्त ही पदाधिक का पदाधिकाऱ्यांची मिटिंग आहे आणि मी पदाधिकाऱ्यांना कळक्याची विनंती करतो आहे का आपण सर्व यादीवरती काम करा सोबत घराघरामध्ये फिरा आणि मला वाटतं स सातपूर भागामध्ये इतक्या चांगल्या प्रकारचं चा काम मला वाटतं अन्य भागामध्ये काम सुरू आहे पण सातपूर भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं उत्तम काम या सातपूर भागामध्ये विभागीय अध्यक्ष विभागीय अध्यक्ष असतील शहराचे उपाध्यक्ष असतील महिला आघाडी असतील यांनी या ठिकाणी चांगलं काम उभं केलेलं आहे आपल्या परत आपल्याला मी कळकळची विनंती करतोय जो आपल्याला घटनेनं दिलेला अधिकार आहे जो संविधानानं दिलेला अधिकार आहे आपली लोकशाही टिकून सांगण्यात राहण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक असलं पाहिजे अशी आपल्याला कळकळची विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज बारा प्रभाग झाले आज आठ प्रभाग सातपूरमध्ये पाच प्रभाग आहे सिडकोत सहा प्रभाग आहे एकतीस प्रभागाप्रमध्ये मामाने सांगितल्याप्रमाणे हे संपूर्ण नाशिक शहरात तिन्ही मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने नाशिक पश्चिममध्ये एक लाख बारा हजार मतं एक लाख मतं असे नोंदवले गेले की त्यांचे पत्तेच नाही आहे आणि बारा हजार मतं जुबार आहे जुबार म्हणजे दोन मतं एक माणूस तिथं मतदान करतो आणि त्याच्या गावाला जाऊन मतदान करतो अशा या मतचोरीतून किडल्या <coughs> आमदार निवडून आलेल्या चोरीच्या मतावर हो। आणि ती मतचोरी थांबवण्यासाठी आपण बघितलं विधानसभेत सुद्धा मा इथं सरकार मतचोरीवर निवडून आलं आता बिहारमध्ये सुद्धा त्यांनी महाराष्ट्रात खांडा वापरला आणि सुद्धा महिलांना दहा हजार रुपयांनी पैसे दिले पासष्ट लाख मतं जे मतं काँग्रेसला जे यूला म्हणजे तेजस यादवला मिळणार होते सुद्धा त्याच्यातून कट करून टाकले हे सरायच्या नावाखाली असं मतं चोरी करून हे लोक निवडून येत आहेत अजून दुसरं आपण बघितलं असेल की या नाशिक शहरामध्ये आम्हाला ज्या निवडणुका लढवायच्या ती गुन्हेगारीमुक्त भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त नाशिक करायचं आहे आम्हाला आपण बघितलं की कि किती गुन्हेगारांना आम्ही मोर्चा काढला बारा ऑक्टोबरला मनसेनी आणि शिवसेनेनी तो मोर्चा काढला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेचे लोक जागे झाले आणि मग त्यांनी नाशिक जिल्ह्यात कायद्याचा बालेकिल्ला किल्ला के सुरू केला तुम्ही बघितलं किती गुंड लोक मोठमोठे गुंड अशा हाताला द्वारखंड बांधून नाशिक जिल्ह्यात बालेचा बा कायद्याचा बालेकिल्ला बाले किल्ला म्हणायला लावलो आणि आज ह्या नाशिकमध्ये शांतता केवळ महाराष्ट्र न सेनेमुळे शिवसेनेमुळे आज तुम्हाला शांतता नाही तो इकडं मीटिंग घेणं मुश्किल होतं फार बरोबर आहे का असं रस्त्याने चालणं मुश्किल झालत बारीक बारीक पूर्व कोयते चाकू बंदुका काय काय घेऊन या सर मारायचे लोकांना आज ते केवळ आमच्या पक्षामुळं ते बंद झालेले ना आम्हाला यापुढे निवडणूक त्याच्यासाठी लढवायचे काय या नाशिकमध्ये गुन्हेगारी नको आहे भयमुक्त नाशिक झालं पाहिजे त्यासाठी आमच्या निवडणुका लढवायच्या आणि ती निवडणूक लढवण्यासाठी खोटं मतदान नको आहे तुम्ही श्रीमाताई माझ्यापुढा कधीच निवडून असते आली एक लाख मतं चोरीचे होते एक लाख बारा हजार ते मामानी साईडपणे कलेक्टर साहेबांना दिले आणि कलेक्टर साहेबांनी ते मतं खरोखर चोरीचे म्हणून कमी करण्यासाठी आदेश दिलेले मग आता जे काही कार्यकर्ते इच्छुक उमेदवार आहे जैनी प्रत्येक घरात जायचे आपले राजदूत नेमायचे एक्केचाळीस राजदूत नेमायचे ते बियन येतील सरकारचे त्याच्याबरोबर घराघरात जाऊन खरंच बाबा तिथे राहतो का त्याच घरात ते तपासायचे आपल्याला आणि आपले पत्रक जाऊ द्या त्याच्यावर लिहा आम्हाला निवडणूक का लढवायची मंगळवारपर्यंत तुमच्या चौकांचे विण पत्रक गेलं पाहिजे सुरू झालं पाहिजे एकाच पत्रकामध्ये चौघांचे फोटो आणि घराघरात तुम्हाला चौघांना फिरायचंय हे लक्षात घ्या आणि हे काम आपल्याला करायचं जनतेला आपल्याला न्याय द्यायचं आहे बघा ना तुम्ही दत्तक नाशिक घेतलं होतं मुख्यमंत्र्यांनी आणि ऐका प्यायला पाणी अख्या श नाशिक शहरामध्ये हा रस्ते नाही कायदा व्यवस्था नाही आता इकडं मागे एक घटना घडली पाच सहा लोक जळाले तुम्ही बघितलं का मी पे आवडतं पत्र दिलं त्यांना मुंबईला न्याय लावलं मामाने आम्ही विजू तू पण आहे त्याच्यात आणि मग त्यांना सगळा खर्च करायला लावला मला वाटतं पाच पाच लाख रुपये सुद्धा कबूल केले देणार ते सगळे मी प पत्र आपण दिल्यावर आपण ती सुद्धा मदत केली सरकारने केली का क्षमता आली काही दिलं का किशे शेतून एक हजार रुपये काढून ते सुद्धा आपण काम केलं असं आपण तळागाळातलं त्यांनी त्याचं काम करतोय माझं मी सभापती होतो इडं पूर आला होता तेव्हा बीन मी स्वतः सगळी मदत केली विजू तुम्ही सगळे साक्ष मामा नेहमी सतर्क राहतात काम करतात विजू तुम्ही गीता ताई हे सगळे कार्यकर्ते आपण जनतेच्या दुःखामध्ये नेहमी राहतो आपल्याला शांतता हवी आहे आपल्याला गुंडागर्दी नको गुंडांना मतदान करायचं नाही गुंडांबरोबर जाऊ नका गुंडागर्दी केली गुंडांबरोबर आहे का जेलला जावं लागतो तुम्ही डोळे समक्ष आपल्याला घाबरायचं नाही बिनदास्तपणे काही असलं तर एकशे बारा फोन करायचा लगेच आपले पोलीस कमिशनर संदीप कर्णी साहेब लगेच पोलिसांना पाठवतात कारवाई करतात मोठमोठे लोक बघा गरीब नाही आता काही लोक होते पंचवटी तसंच झालंय आता तो, तो जगदीश पाटील अनुदो नेमशी जवान आईप होते ते जेलला गेले वाईट काम केलं का तुम्हाला सरकार सोडणार नाही कायद्यापेक्षा कोणीच मोठा नसतो म्हणून आपल्याला निवडणुकी लढवायचे गोरगौरिवांसाठी लोकांना हक्क देण्यासाठी त्यांना सगळ्या सुविधा देण्यासाठी निवडणूक आहे म्हणून आम्ही सगळ्या प्रभागांमध्ये फिरतोय बंटी साहेब आता आमचा हा चोवीसवा प्रभाग आहे आता आमच्या फक्त सात प्रभाग राहिले आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ ही फक्त पदाधिकाऱ्यांची मिटिंग आहे ही काही जनतेची मिटिंग नाही पण पदाधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे तर तुम्हाला हे काम करायचं आता तुम्ही हे काम सुरू करा खूप चांगली मिटिंग झाली सगळ्यांना धन्यवाद आता आम्हाला जाण्यासाठी तुम्ही मुभा द्या जय हिंद जय महाराष्ट्र आज प्रभाग क्रमांक अकरा येथे सातपूर महादेव नगर येथे बैठक पार पडली ही बैठक संपूर्ण पदाधिकाऱ्यांची होती सर्व पदाधिकारी यांचं चांगले चांगलं मार्गदर्शन लावलं आणि त्या स त्यानंतर आमचे सलीम मामा शेख त्यांनी देखील सांगितलं की दुबार मतदानाची आम्हाला पदाधिकाऱ्यांना तयारी करायची लोकांच्या घरोघरी जाऊन सर्व तपास करायचं आहे आणि तशा आणि दुबार मतदान होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे आणि दुसरंच आम्हाला इच्छुक देखील विचारले मत तर मतदानासाठी कोण कोण इच्छुक आहे तर माझं तर मी सांगितलं आहे त्यांना की मी प्रभा क्रमांक अकरामधून एस सीमधून जे निवडणूक लढवत आहे बाकी जीतात आई मी देखील सांगितलं महिला त्यामधनं आणि मामा देखील ओपनमधनं लढणार आहे आणि आपल्या मंजूताई सिन्हा या देखील ओपनमधनं लढणार आहेत असे आमचे सामूहिक अशी पक्षांतर्गत चर्चा झाली त्या संदर्भात पुढच्या वेळेस ते ठरवतील काय कोणाला मतदान द्या को कोणाला तिकीट घ्यायचं किंवा पुढची तयारी करायची हे पुढे समजेल लेकिन परंतु आम्ही संपूर्ण सोबत राहून कॉम्प्लेट वगैरे हो करून संपूर्ण प्रभागाची सोबत धावपळ करून आम्ही पुढच्या तयारीला आम्ही लावू ओके निवडणूक दोन हजार पंचवीस याची पूर्वतयारी म्हणून सातपूर विभागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पदाधिकारी प्रत्येक प्रभाग प्रभागात जाऊन सन्मान्य दिनकर अण्णा पाटील सलीम मामा शेख गोकांबडे अंकुश भाऊ पवार रतन कुमार इसनसाई नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रभागनिहाय बैठका आयोजन केलेलं आहे या बैठकीचे मेन उद्देश हेच आहे की जे डुप्लिकेट जे नावं किंवा दुबार मतदान जे नोंदवलेले आहे त्याच्यावर शासनाने एक प्रत्येक मतदार यादीवर एक बी एल ओ लिहिलेला आहे बी एल एच्यासोबत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक एक राजदूत देण्यात दे येईल प्रत्येक यादीवर आता बी एल ए आणि राजदूत हे दोघं मिळून जे कोणते हे दुबार मतदान असतील किंवा ज्या पत्त्यावर ते माणसं राहत नसतील किंवा शिफ्टिंग झालेले असतील असे मतदान शोधून काढायचे व जे मतचोरी आहे ती थांबवाय थांबवायची आहे राज राजसाहेबांचं जे स्वप्न आहे की जगाला हेवा वाटेल असं आपल्याला महाराष्ट्र घडवायचं आहे त्याची एक नांदी म्हणून एक तयारी म्हणून आम्ही इथं बैठकचं के आयोजन केलं होतं धन्यवाद